राजू मला म्हणाला, मॅडम तुम्ही एकदम बिनधास्त राहा, मी तुमची सगळी इच्छा पूर्ण करेल. माझं नाव नेहा आहे. मी एक 35 वर्षांची विधवा होते. मी आज पहिल्यांदाच विधवा असून देखील माझ्यापेक्षा वयाने लहान असलेल्या एका तरुण मुलाला माझ्या बेडरूममध्ये बोलावलं होतं. त्या हालतमध्ये मला बेडवर खूप लाज वाटू लागली होती, कारण त्याच्या आणि माझ्या वयात खूप अंतर होतं. परंतु ही चूक मी कधीच विसरू शकणार नव्हते, कारण ज्याला मी लहान मुलगा समजत होते तो तर. मला विधवा होऊन 12 वर्ष झाली होती. माझा नवरा मला सोडून गेल्यापासून मला पुरुषांमध्ये काहीच आकर्षण राहिलं नव्हतं. माझ्या नवऱ्याच्या अचानक मृत्यूमुळे मी स्वतःला त्याच्या बिझनेसमध्ये आणि माझ्या लहान मुलाला सांभाळण्यामध्ये बिझी झाले होते. माझ्या ऑफिसमध्ये मी रोज नवीन नवीन पुरुषांसोबत काम करत होते, तरी माझं मन कधी भटकलं नाही. मग आज असं का? आज राजूला बघून मला असं का वाटलं? माझा नवरा गेल्यापासून मी स्वतःकडे कधी लक्षच दिलं नव्हतं. माझ्या भावनांचा मी कधी विचारच केला नव्हता. एक दिवस माझी जुनी मोलकरीण मालतीने अचानकच काम सोडलं. मला आता नोकराशिवाय जमत नव्हतं, कारण माझा सगळा वेळ माझ्या बिझनेसमध्ये आणि माझ्या लहान मुलाला सांभाळण्यात जात होता. घरची कामं करणं माझ्यासाठी खूप अवघड काम होतं. म्हणून मी मालतीला म्हणाले, तुझ्याच ओळखीचा आणि विश्वासू नोकर मला बघून दे. मग तिने राजूला माझ्याकडे पाठवलं. त्याला पहिल्यांदा बघितल्यावर मला तो चांगला वाटला. त्याला बघून माझ्या मनात प्रेमाच्या भावना निर्माण झाल्या होत्या. मी मागचा पुढचा कसलाच विचार न करता राजूला कामावर ठेवलं. तो सकाळपासून 5 वाजेपर्यंत माझ्या मुलासोबत असायचा. संध्याकाळी नाईट कॉलेज करायचा आणि रात्री घरी आल्यानंतर जेवून आम्ही दिलेल्याच क्वार्टर्समध्ये जाऊन झोपायचा. माझं आता त्याच्याकडे मन आकर्षलं होतं. मला एक मोठा धीर होता. तो परदेशी राहत होता. तो त्या दिवसात इंडियामध्ये आला होता. तो माझ्या मुलाला म्हणाला, तू माझ्याकडे आलास तर मी तुला पक्का बिझनेसमॅन बनवीन. बिझनेसमधल्या छोट्या छोट्या गोष्टी तुला शिकवेन आणि तुझी खूप प्रगती होईल. पण मला वाटत नव्हतं की माझ्या एकुलत्या एका मुलाने माझ्यापासून लांब राहावं, कारण मला त्याच्याशिवाय या जगात दुसरं कोणीच नव्हतं. पण माझ्या धीराचं बोलणं त्याच्या मनात ठसलं. तो आता मोठ्या बिझनेसमॅनची स्वप्ने बघू लागला होता आणि त्याने अखेर माझ्या धीराचंच ऐकलं आणि आमचा बिझनेस माझ्या हवाली करून तो माझ्या धीरासोबत निघून गेला. त्या दिवसात मी खूप एकटी पडले होते. मला जर कोणाची साथ होती तर ती फक्त राजूची. तोच एक होता जो माझ्या सर्व इच्छा अपेक्षांचा आदर करत होता आणि त्या पूर्ण करण्याचा प्रयत्नही करत होता. तो माझा एकही शब्द खाली पडू देत नव्हता. माझा नवरा गेल्यानंतर माझं माझ्या नातेवाईकांशी आणि माझ्या जवळच्या माणसांशी नातं तुटलं होतं. तेव्हापासून आतापर्यंत मी कोणाशीच नवीन नातं जोडलं नव्हतं. आता मला कोणाच्या तरी आधाराची खूप गरज होती. ज्या दिवशी माझा मुलगा मला सोडून परदेशात गेला होता त्या दिवशी मी खूप रडले होते. तो जाताना मला म्हणाला होता, माझ्यावर विश्वास ठेव, मी भारतात नक्की परत येईन. तू माझी काहीच काळजी करू नको, तू फक्त स्वतःची काळजी घे. आणि तो मला सोडून निघून गेला. मला त्या दिवशी माझ्या नशिबावर खूप रडू येत होतं की मी ज्याला माझं जग समजत होते, ज्याच्यासाठी मी माझ्या इच्छा अपेक्षा बाजूला ठेवल्या, आज तोच मला सोडून गेला.
मी माझ्या खोलीत बसून माझ्या मुलाच्या आठवणीत रडत होते. आज मला माझ्या जीवनातील सगळे चढ उतार आठवत होते. मी माझ्याच विचारात मग्न असताना राजू तिथे आला आणि मला समजावून सांगू लागला. मी आतून पूर्ण तुटून गेले होते. मी राजूच्या गळ्यात पडून रडू लागले. त्याने माझे डोळे पुसले आणि माझ्या डोक्यावर हात फिरवत मला शांत करू लागला. आज मी पहिल्यांदा राजूकडे निरखून पाहिलं होतं. तो गेली 4 वर्षे आमच्या घरी काम करत होता, पण आज तो मला एक मजबूत शरीरवृष्टीचा माणूस वाटत होता. मग मी त्याला माझ्या मनातलं सगळं दुःख सांगितलं, पण त्याच्या आणि माझ्यात जे अंतर होतं ते आम्ही दोघेही मिटवू शकत नव्हतो, कारण तो एक नोकर होता आणि मी त्याची मालकीन. त्या दिवसापासून आम्ही दोघे एकमेकांची खूप काळजी घेऊ लागलो. राजू आता एका नवऱ्याप्रमाणे माझी काळजी घेत होता. मी खूप वेळा विचार केला की मी आता विधवेचं जगणं सोडून नवीन आयुष्याला सुरुवात केली तर? मी राजूकडे बघून विचार करत होते की एखाद्या बाईला अजून काय हवं असतं की जो पुरुष त्या बाईला इज्जत देईल आणि तिचं मन समजू शकेल. पण त्या जीवनाच्या टप्प्यावर मला एक तरुण मुलगा होता आणि मी आता 40 वर्षांची झाले होते. असा विचार करणं हे एक माझ्यासाठी फक्त स्वप्नासारखं होतं, कारण राजू माझ्यापेक्षा वयाने खूपच लहान होता. तो आता वयाने माझ्या मुला एवढा झाला होता. त्याने प्रत्येक दुःखात माझी साथ दिली होती, त्यामुळे माझ्या मनात त्याच्याबद्दल प्रेम भरून आलं होतं. आणि एका बाईला एक वेळ अशीही येते की ती पूर्णपणे एकटी असते आणि तिला तेव्हा कोणाच्या तरी आधाराची गरज असते. एवढ्या सगळ्या संपत्तीचं ती काय करेल जेव्हा तिला कोणाचा आधारच नाही. त्याच काळात राजू माझी खूप काळजी घेत होता. माझ्या मनात आता त्याच्याबद्दल भावना निर्माण होऊ लागल्या होत्या, ज्या की माझ्यासारख्या म्हाताऱ्या बाईला शोभा देत नव्हत्या. आता जेव्हा जेव्हा राजू माझ्यासमोर येत होता तेव्हा तेव्हा माझ्या त्याच्याबद्दलच्या भावना उफाळून वर येत होत्या. माझ्या मनात एक वेगळंच वादळ उठत होतं. मी कुठल्या शब्दात त्याला सांगणार होते की मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. मी आता काही ना काही बहाण्याने त्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत होते आणि त्याला ते समजतही होतं, पण तो जाणून बुजून समजत नसल्याचं नाटक करत होता. आता मला त्याच्याशिवाय जीवन जगणं असह्य झालं होतं. मग एक दिवस मी विचार केला की काहीही झालं तरी मी माझ्या मनातील भावना त्याच्यासमोर मांडून बघते. तो रोज माझ्या घरी हिशेब मांडण्यासाठी येत होता. त्याला बघून रोज माझ्या मनात त्याच्याबद्दल प्रेम जागृत होत होतं. मला आता एक गोष्ट कळली होती की विधवा बाई एक असामान्य बाई नाही, तिनेही दुसरं लग्न करून आपलं घर बसवलं पाहिजे. माझ्याजवळ बंगला, गाडी, नोकर चाकर सगळं काही होतं, पण मला समजून घेणारा आणि माझी काळजी घेणारा जीवनसाथी माझ्याजवळ नव्हता. आणि या वयात सर्वात जास्त जीवनसाथीचीच गरज असते. असाच एक दिवस राजू माझ्या घरी फाईल चेक करून घेण्यासाठी आला होता. मग मी त्याला विचारलं की माणसं म्हातारपणात लग्न करू शकतात का, यावर तुझं काय मत आहे? तेव्हा तो मला म्हणाला की का नाही, कारण माणसाला जगायला फक्त पैसाच नाही तर एका जीवनसाथीची खूप गरज असते, जो म्हातारपणात त्याचा आधार बनेल. आता राजूने माझ्या मनातली गोष्ट बोलली होती. मला आता थोडी थोडी आशा वाटत होती की तो माझ्याशी लग्न करायला तयार होईल.
तोही मला म्हणाला होता की तुम्ही 40 वर्षाच्या असून तरुण वाटता, तुमच्याशी लग्न करायला तर कोणीही आनंदाने तयार होईल. मग मी त्याचं बोलणं थांबवतच म्हणाले, मग तू करशील का माझ्याशी लग्न? तेव्हा तो तिथे शांत झाला आणि पुढे काहीच न बोलता तिथून निघून गेला. मला वाटलं त्याला माझ्या बोलण्याचा राग आला आहे, कारण तो 30 वर्षांचा होता आणि मी 40 वर्षांची. तो का माझ्याशी लग्न करून त्याचं आयुष्य बर्बाद करेल? तो 2-3 दिवस ऑफिसमध्ये आलाच नाही आणि माझ्या घरीही मला भेटायला आला नाही. मी त्याला खूप वेळा फोनही केला, पण त्याने माझ्या फोनचं काहीच उत्तर दिलं नाही. मग चौथ्या दिवशी तो माझ्या घरी आला. तेव्हा माझं डोकं खूप दुखत असल्यामुळे मी स्वतः माझ्या डोक्याची मालिश करत होते. मग त्याने माझ्या हातातून तेलाची बाटली घेतली आणि माझ्या डोक्याची मालिश करू लागला. मला त्याचा स्पर्श मोहित करणारा होता. मालिश करत करत तो मला म्हणाला, मॅडम, खरं सांगायचं तर तुम्ही मला पहिल्यापासूनच आवडत होता. मला तुमचं खूप वाईट वाटतं. तुम्ही तुमच्या मुलाला वाढवण्यात सगळं आयुष्य घालवलं आणि तोही तुम्हाला एकटीला सोडून निघून गेला. माझंही या जगात जवळचं असं कोणीच नाही. मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे. त्याचं ते वाक्य ऐकून मी खूपच खुश झाले. त्या दिवशी पहिल्यांदा मी एका पुरुषाला माझ्या बेडरूममध्ये येण्याची परवानगी दिली होती. त्या रात्री मी त्याला माझ्याकडेच थांबायला सांगितलं. त्याने माझ्या प्रेमाची सगळी कसर भरून काढली होती. दुसऱ्या दिवशी मी माझ्या धीराला फोन केला आणि त्याला म्हणाले, मी लग्न करत आहे, पण माझा मुलगा माझ्या दुसऱ्या लग्नाला तयार होणार नाही. तेव्हा माझा धीर मला म्हणाला, तुम्ही योग्य निर्णय घेतला आहे, यात चुकीचं काहीच नाही. मी त्याला समजावून सांगेन, तुम्ही लग्न करून तुमचा सुखाचा संसार करा. मग मी राजूसोबत लग्न केलं. ही गोष्ट जेव्हा माझ्या मुलाला समजली तेव्हा तो माझ्यावर खूपच नाराज झाला होता आणि माझ्या रागामुळे त्याने तिथेच परदेशात कायमचं सेटल होण्याचा निर्णय घेतला. मला खूप दुःख झालं, पण राजू माझी काळजी घेतो. त्याने माझा बिझनेसही खूप चांगल्या पद्धतीने सांभाळला आहे. आता मी त्याच्यासोबत सुखाने माझा संसार करत आहे.